Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. प्रिय भक्तांनो, आज तुम्ही जे ऐकणार आहात ते फक्त शब्द नाहीत, हे स्वतः श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेचे तरंग आहेत. ज्यांच्या ओठावर प्रभूचे नाव आहे त्यांच्या जीवनात दुःख कधीच टिकत नाही. हे अध्याय ऐकलेत तर जणू प्रभूंच्या चरणी बसून त्यांच्या दिव्य कथेचा प्रसाद मिळतो. म्हणतात ना, ग्रंथ वाचणे हे साधन आहे, पण प्रभूंचा अध्याय श्रवण करणे हे साध्य आहे. जो या अध्यायाला हृदयाने ऐकतो त्याचे आयुष्य पलटते, पाप नाहीसे होतात आणि सुख शांतीचा वर्षाव होतो. म्हणून भक्तांनो, डोळे मिटा, मन शांत करा आणि स्वतःला श्रीपाद श्री वल्लभांच्या चरणाशी जोडून घ्या. पुढे येणारा प्रत्येक शब्द हा केवळ आवाज नाही, तर प्रभूंचे वरदान आहे. जर तुम्हाला या दिव्य अध्यायातून आशीर्वाद घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळ श्रीपादांचा वर्धाप दिन. श्रीपाद प्रभूंच्या प्रत्येक वर्षीच्या जन्मदिनी घरची सर्व मंडळी आजोळी श्री बापन्नाचार्युलू यांच्या घरी भोजनासाठी आमंत्रित असे. याप्रमाणे बाळ श्रीपादांच्या दुसऱ्या वर्षीच्या जन्मदिनानिमित्त ते सर्व आजोळी गेले होते. आजोबा श्रीपादांना मांडीवर घेऊन त्यांचे तळपाय पाहत होते. अशा प्रकारे त्यांनी पूर्वीसुद्धा अनेक वेळा श्रीपादांचे तळपाय पाहण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रत्येक वेळी त्यांना कोटी कोटी सूर्याच्या तेजस्वितेचा अनुभव आला होता आणि ते बाळाचे पाय पाहूच शकले नव्हते. परंतु आज असे घडले नाही. बापन्नाचार्युलूंना श्रीपादांच्या तळपायावर शंख, चक्र आदी चिन्हांचे दर्शन झाले. बाळ श्रीपाद प्रत्यक्ष श्री दत्तात्रयाचे अवतार आहेत हे सिद्ध करण्यास ही चिन्हे पुरेशी होती. आजोबांनी त्या दिव्य चरणांचे मोठ्या कौतुकाने चुंबन घेतले. हा बालक श्री दत्तात्रयांचा अवतार आहे हा त्यांचा विश्वास अधिकच दृढ झाला. या दिव्य दर्शनाने त्यांचे अष्टभाव जागृत झाले आणि नेत्रातून आनंद अश्रू ओघळू लागले. ते बाळ श्रीपादांच्या गालावर पडले आणि सूर्याच्या कोवळ्या किरणात मोत्याप्रमाणे चमकू लागले.
आजोबांनी ते आपल्या उत्तरीयाने हळूवारपणे टिपले. यावेळी बाळक श्रीपाद आजोबास म्हणाले, आजोबा, तुम्ही सौर मंडळातून जशी शक्तिपात करून जी शक्ती श्रीशैलस्थित मल्लिका अर्जुन शिवलिंगात आकर्षून घेतली होती, त्याचवेळी ती शक्ती गोकर्ण महाबळेश्वर आणि पादगया स्थित असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयाच्या ठाई सुद्धा आकर्षित झाली होती. श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, प्राणीमात्रातून जी अनिष्ट स्पंदने निघतात ती माझ्यामध्ये लय पावतात आणि जे माझे भक्त आहेत त्यांच्याप्रती शुभ स्पंदनांचे प्रसारण होते. हे माझ्या संकल्पनानुसारच घडते. गोकर्ण महाबळेश्वर हे परमेश्वराचेच आत्मलिंग आहे, त्यामुळे त्यांच्या दर्शनाने मुक्ती प्राप्त होते. बालक श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, मी केवळ 16 वर्षाचा होईपर्यंत आपल्या घरी राहीन. त्यानंतर मुक्तीची इच्छा करणाऱ्यांना, मुमुक्षांना अनुग्रह देण्यासाठी घराचा त्याग करेन. माझ्या या नंतरचा अवतार नृसिंह सरस्वती या रूपात असेल. हा अवतार घेतला तरी श्रीपाद श्रीवल्लभ हे रूप नित्य सत्य स्वरूप असे राहील. नृसिंह सरस्वती अवतारातील कार्यभाग संपवून श्रीशैलाजवळ असलेल्या कर्दळीवनात 300 वर्षे तपश्चर्या करीन. यानंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापूर म्हणजेच सध्याचे अक्कलकोट या स्थानी प्रकट होईल. या अवताराच्या समाप्तीनंतर तेथील वटवृक्षात माझी प्राणशक्ती प्रवेश करून मल्लिका अर्जुन शिवलिंगात विलीन होईल. केवळ 2 वर्षाच्या बालकाच्या मुखातून निघालेले हे वक्तव्य ऐकून आजोबा बापन्नाचार्युलू अत्यंत आनंदित झाले. तसेच त्यांच्या आश्चर्याला सीमाच राहिल्या नाही. बाळ श्रीपादांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा झाला. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. मित्रांनो, आता पुढील अध्याय ऐकूया. नृसिंहवाधिनीचे वृत्त. आता बालक श्रीपाद 2 वर्षाचा झाला होता. त्यांच्या गोड बोलण्याने आणि त्यांचे दुडदुड चालणे पाहून आजी आजोबांना कृतकृत्य झाल्यासारखे वाटे. श्रीपाद बाळ आजोबा बापन्नाचार्युलू यांचा अधिक लाडका होता.
ते त्यास पंडित सभेमध्ये सुद्धा घेऊन जात. अप्पलराज शर्माच्या शेजारी नरसवाधिनी नाव विद्वान परंतु अति अहंकारी ब्राह्मण राहत होते. त्यांच्याकडे राजगिरीच्या भाजीचे पीक येत असे, परंतु ते ती भाजी कोणासही देत नसत. श्रीपाद प्रभू स्व इच्छेने नरसवाधिनीच्या घरी जात आणि त्यांच्याबरोबर विद्वान पुरुषांसारखी शास्त्राबद्दल चर्चा करीत. हे असामान्य ज्ञान केवळ 2 वर्षाच्या बालकास असलेले पाहून नरसवाधींना वाटे की पीठिकापुरममध्ये नुकताच मृत पावलेल्या एका विद्वान ब्राह्मणांचा आत्मा श्रीपादांच्या शरीरात प्रवेश करून विचित्र कार्य करून घेत आहे. हीच धारणा पीठिकापुरमच्या समस्त ब्राह्मण समाजात दृढ झाली होती. परंतु श्री बापन्नाचार्युलू आणि अप्पलराज शर्मा यांना मात्र श्रीपाद दत्त अवतारी असल्याचे निश्चित रूपाने ज्ञात होते. एकदा बाळक श्रीपाद नरसवाधिनीच्या शेतातील राजगिऱ्याची भाजी खाण्याची इच्छा झाली. त्यांनी आईजवळ त्यासाठी हट्ट केला. त्यावेळी बापन्नाचार्युलू आजोबांनी श्रीपादास नरसवाधिनीच्या घरी नेले. त्यांना पाहताच श्रीपादांनी दोन्ही हात जोडून नमस्कार केला, परंतु नरसवाधींने अहंकाराने तिकडे लक्षच दिले नाही. त्याचवेळी बालक श्रीपादाचे लक्ष नरसवाधिनीच्या पाठीवर रुळणाऱ्या त्यांच्या अतिप्रिय शिखेकडे गेले आणि काय आश्चर्य, ती शिखा आपोआप गळून खाली पडली. ते पाहून श्रीपाद राजगिऱ्याची भाजी न मागताच आजोबांबरोबर घरी परतले. एकदा नरसवाधिनीच्या घरी त्यांच्या पिताचे श्राद्ध होते. ब्राह्मणांची जेवणे झाली होती, परंतु घरची मंडळी अजून जेवायची राहिली होती. याचवेळी नरसवाधिनीची गाय आपला दोर तोडून पाकगृहात शिरली आणि तिने सर्व अन्न आणि वडे खाऊन टाकले. ती कोणालाच सावरली जात नव्हती. त्याचवेळी बालक श्रीपाद आपल्या पित्यासह नरसवाधिनीच्या अंगणात आले. ती गाय श्रीपादांना पाहताच पाकगृहातून बाहेर आली. तिने श्रीपादांना 3 प्रदक्षिणा घातल्या आणि त्यांच्या चरणी नतमस्तक झाली. त्याच अवस्थेत ती गतप्राण झाली. तिने बालक श्रीपादांना प्रदक्षिणा का घातल्या आणि त्यानंतर त्यांच्या चरणी नतमस्तक होताच गतप्राण कशी झाली, हे प्रश्न नरसवाधिनीसह अनेक विप्रांना सोडविता आले नाही.
एके दिवशी कुकडेश्वराच्या मंदिरातील स्वयंभू दत्तात्रयाची मूर्ती अचानक अदृश्य झाली. नरसवाधणींवर ही मूर्ती चोरल्याचा आरोप पिटिकापुरमच्या लोकांनी लावला. या आरोपामुळे ते अगदी खचून गेले होते. त्यातच त्यांना अनेक व्याधींनी ग्रासले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. नरसवाधिनीच्या कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी श्री अप्पलराज शर्मा आपल्या श्रीपादासह गेले होते. नरसवाधिनीच्या पत्नीने बालक श्रीपादाचा हात आपल्या हातात घेऊन म्हटले, बाळा श्रीपादा, तू दत्तात्रेय आहेस तर नरसवाधिनी आजोबांना जिवंत करणे तुला शक्य नाही काय? असे म्हणून ती माता रडू लागली. मृत हृदय असलेल्या श्रीपादांनी त्या मातेचे अश्रू पुसले. थोड्याच वेळात सर्व तयारी होऊन अंत्ययात्रा निघाली. अप्पलराज शर्मा आणि बालक श्रीपाद सुद्धा त्यात सामील झाले. शवयात्रा स्मशानात पोचली आणि नरसवाधींना लाकडाच्या चितेवर निजवण्यात आले. त्यांचा पुत्र पित्यास अग्नी देणार तितक्यातच श्रीपादांनी त्यास थांबविले आणि नरसवाधिनीच्या भूमध्यावर उंगलीने स्पर्श केला. त्या दिव्य स्पर्शाने नरसवाधिनीच्या अंगात चैतन्य स्फुरून पाहू लागले. काही मिनिटातच ते चितेवरून उतरून खाली आले. त्यांनी श्रीपाद प्रभूंना साष्टांग नमस्कार केला आणि सर्व लोकांबरोबर घरी परत आले. त्यांना जीवित आलेले पाहून त्यांच्या धर्मपत्नीचा आनंद गगनात मावत नव्हता. त्या मातेने बालक श्रीपादास जवळ घेऊन खूप लाड केले. एकदा नरसवाधींनी भिक्षा मागण्यासाठी बापन्नाचार्युलू यांच्या घरी गेले असताना बाळक श्रीपाद त्यांना तेथे खेळत असलेले दिसले. त्यांनी नरसवाधिनीकडे पाहून स्मित हास्य केले. त्या सात्विक सुकुमार गोंडस बाळास आपल्या कडेवर घेऊन त्याचे लाड करावे अशी इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली. तेथून ते नृसिंह वर्माच्या घरी भिक्षेसाठी गेले. तेथे त्यांना श्रीपाद श्री वर्माच्या खांद्यावर खेळत असलेले दिसले. ते नरसवाधिनीकडे पाहून मिस्किलपणे हसले. एकाच वेळी दोन ठिकाणी बाळ श्रीपादांना पाहून हे स्वप्न आहे का विष्णुमाया याचा त्यांना संभ्रम पडला. भिक्षा घेऊन ते आपल्या घरी परत आले.
आणि आपल्या देवघरात गेले. तेथे श्रीपादांना बसलेले पाहून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. नरस्वाधींनी आपल्या पत्नीस बोलावून तिला घडलेली हकीकत सांगितली. त्या दोघांनी श्रीपादांना अनेक गहन विषयांवर प्रश्न विचारले आणि त्या अजान बालकाने सर्व प्रश्नांची समर्पक आणि समाधानकारक उत्तरे दिली. शेवटी ते म्हणाले, आजोबा, मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्री वल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा असे माझे भजन कीर्तन करतील, तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. ते पुढे म्हणाले, माझ्या पुढील नृसिंह सरस्वती अवतारात तुमच्या घरची भिक्षा घेऊन तुमचे दारिद्र्य दूर करेन. इतके बोलून बालक श्रीपाद आपल्या घरी परतले. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. मित्रांनो, हे अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच प्रभूंचरणी प्रार्थना.